Hello students, how are you? Hope you all are fine and healthy. मुलांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मी आशा करते तुम्ही खूप आनंदी आणि मस्त मजेतच असणार आहात. तर मी शुभांगी पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पालबेगर वस्ती, तालुका कराड, जिल्हा सातारा येथून आजच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. मुलांनो, तुम्ही प्रिया इन the village हा पाठ अभ्यासला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही प्रिया खेडेगावात राहणारी मुलगी आहे आणि खेड्यातलं राहणीमान, जीवन कसं आहे ते तिने तुम्हाला सांगितलेलं आहे. So today we are going to learn next chapter, Riya in the city. आता तुमचं जे पुस्तक आहे ना, त्यातील पान नंबर 35 वरील जो पाठ आहे रिया इन the city, तो आज आपण अभ्यासणार आहोत. त्याच्यापूर्वी आपण एक ॲक्शन सॉन्ग बघूया. तयार आहात ना तुम्ही? Are you ready? So join with me. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, please I request all of you students stand up. सर्वांनी उभं राहायचं आहे आणि हे ॲक्शन सॉन्ग ऐकायचं आहे आणि माझ्यासोबत कृती करायची आहे. आहे ना तयार तुम्ही सगळे? So are you ready children? तुम्ही उभे राहिला आहात ना? उभे राहिला नसेल तर लवकर उभं राहायचंय. आपण एक छानसे ॲक्शन सॉन्ग आता शिकणार आहोत आणि ते व्यवस्थित ऐकायचं आहे आणि माझ्यासोबत तुम्ही ती कृती करायची आहे. Are you ready? Okay, very good. So action song is rolling rolling rolling. मग आता माझ्या मागे मी जशी कृती करते तशी तुम्ही ती बघून करायची आहे. रेडी? ओके. तर आता असे टू हँड्स, तुमचे दोन्ही हाताशी घ्यायचे आणि रोल करायचे आहे. Okay, rolling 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 rolling, down down down. Okay, this is first. Rolling rolling rolling, up up up, rolling rolling rolling, down down down. Okay, very good. You do very well job. Okay, आता next, rolling rolling rolling, right right right. आता उजव्या बाजूला तुम्ही तुमचे हात रोल करायचे. Okay, rolling rolling rolling, right right right, rolling rolling rolling, left left left. म्हणजे पहिल्यांदा उजवीकडे आणि नंतर डावीकडे. ओके, नेक्स्ट स्टेप झाली. आता rolling rolling rolling, dance dance dance, rolling rolling rolling, freeze freeze freeze, rolling rolling rolling, in in in. आतमध्ये आपला हात घ्यायचा आहे.
Rolling, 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 out, out, out. Okay, आता हा तुम्हाला ऍक्शन सॉन्ग तुमच्या लक्षात आला असेल, तर आता पुन्हा एकदा माझ्यासोबत व्यवस्थित करायचं आहे. Okay, rolling, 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 up, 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 rolling, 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 down, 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 rolling, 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 right, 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 rolling, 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 left, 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 rolling, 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 dance, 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 rolling, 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 freeze, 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 rolling, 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 down, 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 rolling, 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 dance, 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 rolling, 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 in, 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 rolling, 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 out, out, out. Okay, now do it very fast. Rolling, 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 up, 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 rolling, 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 down, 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 rolling, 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 right, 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 rolling, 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 left, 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 rolling, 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 dance, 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 rolling, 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 freeze, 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 rolling, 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 dance, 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 rolling, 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 freeze, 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 rolling, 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 in, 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 rolling, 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 out, out, out. Nice. You enjoy this song, na? It's very nice. You repeat it in your class. And are you enjoy? Yes, very good children. आता आपण पुढचा भाग आता बघूया. मुलांनो, आत्ताच आपण एक छानसं ॲक्शन सॉन्ग बघितलं. You listen to me and you do actions with me. The action song is rolling, rolling, rolling. I hope you all enjoy this song. Now, I would like to ask you few questions. You have to think and answer, children. Do you know any city? तुम्हाला एखादे शहर ठाऊक आहे का? I know Pune, Mumbai. मला माहित आहे पुणे आणि मुंबई हे शहर मला माहित आहेत. I live in the Pune city. मी पुण्यात राहते. What do you see in a city? तुम्ही शहरात काय पाहता? बघा, आता मी पुण्यामध्ये राहते. पुणे हे शहर आहे आणि या शहरामध्ये तुम्ही काय पाहता बरं? बरं, आता मी सांगते. I see Tall buildings, huge playgrounds, shopping malls, lots of school and colleges. Is travelling easy in a city? बघा, आता मी शहरामध्ये खूप मोठाल्या मोठाल्या इमारती बघते, मोठे मोठे ग्राउंड्स बघते, शॉपिंग मॉल्स पाहते आणि शाळा आणि कॉलेज सुद्धा पाहते. आता बघा, शहरात प्रवास करणं सोपं असतं का? पण खूप वाहनं रस्त्यावर असल्यावर काय होतं तुम्हाला माहिती आहे का? बघा, yes, there is lot of traffic, lot of noise on the road. खूप अशी गर्दी असते गाड्यांची आणि खूप खूप असा दंगा आपल्याला ऐकायला येतो, आवाज येतो ऐकायला रस्त्यावरती. Also creates lots of air pollution, म्हणजे ध्वनी प्रदूषण, आवाजाचं प्रदूषण सुद्धा होतं हे तुम्ही बघता. सम न्यू वर्ड्स आता ह्या पाठामध्ये येणार आहेत काही शब्द नवीन, जसं की wide, pouch, bus. So today we will going to read the chapter Riya in the city. Please open your book and read after me. आता तुम्ही काय करायचंय, रिया इन the city हा पाठ तुमच्या पुस्तकातला ओपन करायचा आहे. पेज नंबर आहे 35, म्हणजे 35 नंबरचं जे पान आहे तुमच्या पुस्तकातलं ते तुम्ही आता उघडायचं आहे. Riya in the city. What do you see in this picture? तुम्हाला बघा एक चित्र दिसतंय, काय काय दिसतंय त्याच्यामध्ये? I see the bus, auto rickshaw, buildings, flyovers, balloon, some childrens, some flower shop, dairy shop or veggie shop, etcetera. बघा आता चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय बघा. तर रिक्षा दिसतायत, मोठ्याल्या मोठ्याली इमारती दिसतायत, एक फ्लायओव्हर म्हणजे मोठासा पूल असा वरून गेले, त्याच्यावरून गाड्या निघालेल्या दिसतायत तुम्हाला. एक एअर बलून आहे, म्हणजे मोठासा हवेचा जाहिरातीसाठी फुगा असतो बघा, तो सोडलेला तुम्हाला दिसत आहे. गाड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, काही जाहिरातीचे बोर्ड दिसतायत तुम्हाला. डेअरीचं दुकान आहे, भाजी विक्रेताचं दुकान आहे, फुलाचं दुकान आहे, पुन्हा न्यूजपेपर विक्रेता, पुस्तक विक्रेत्याचं दुकान तुम्हाला दिसतंय. फुटपाथ दिसतोय, त्याच्यावरून चालणारी माणसं दिसतायत. हे शहराचं चित्र आहे. आता काय करायचं आहे, आता बघूया की रिया तिच्या शहराबद्दल काय काय आपल्याला सांगते ते आपण बघूया. Riya in the city. आता Riya is telling us about her city. आता रिया तिच्या शहराबद्दल आपल्याला सांगत आहे. She talks about the tall buildings and the wide roads. आता उंचाल्या ज्या इमारती आहेत त्याच्याबद्दल सुद्धा ती सांगणार आहे. आणि काय करणार आहे, हे मोठाले मोठे रस्ते दिसत आहेत, जसे आपल्या खेडेगावामध्ये नसतात, तो फरक ती सांगते बा की तिच्या शहरामध्ये मोठाले मोठाले रस्ते असतात. बघा आता ती काय काय सांगते ते बघूया आता आपण. तुम्ही माझ्या मागे रीड करायचं आहे, वाचन करायचं आहे माझ्या मागे, आणि चित्र सुद्धा पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला अजून छान प्रकारे समजेल. बघा चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल रिया, ती काय म्हणते, Hi, I am Riya. Hi, मी रिया आहे. वाचलं? आता पुढे बघा. I live in a big city. मी मोठ्या शहरात राहते. बिग सिटी म्हणजे मोठं शहर. शब्दाचा अर्थ काय आहे? बिग सिटी म्हणजे मोठं शहर. There are big buildings and wide roads in our city. इकडे खूप मोठ्याल्या इमारती असतात, खूप मोठे रुंद असे रस्ते असतात. बघा ती तिच्या शहराबद्दल माहिती देते. तिनं पहिल्यांदा स्वतःचे नाव सांगितलं, शहर कसं आहे तर बिग सिटी, मोठं शहर आहे असं तिनं सांगितलं. आणि या शहरामध्ये काय आहे तर खूप साऱ्या मोठाल्या मोठाल्या बिल्डिंग्स म्हणजे इमारती आहेत आणि रुंद असे मोठाले रस्ते सुद्धा आहेत, हे तिनं सांगितलेलं आहे. बघा आता तुम्हाला समजलं असेल. आता आपण पुढे पाहूया. बघा आता आणखीन एक चित्र दिसतंय. ह्या चित्रामध्ये रस्त्याने अनेक वाहनं येताना दिसतंय तुम्हाला. Lots of vehicle there. There is bus, rickshaw, car, scooter. Okay, some persons walk on footpath. काही माणसं काय करत आहेत, फुटपाथवरती चालत आहेत. काही मुलं बघा शाळेत निघाले सायकलवरून, हे सुद्धा आपल्याला दिसत आहे. आता बघूया पुढचं वाचन आपण करूया. Buses, cars, bikes, there is a lot of traffic in the city. बघा बस असतात, कार असतात, बाईक म्हणजे मोटारसायकल असतात. खूप खूप असं ट्रॅफिक असतं. ट्रॅफिक पोलीस पण आपल्याला दिसतोय बघा. पांढरा shirt, white shirt and brown pant असं घातलेलं आहे बघा. उजव्या बाजूला तुम्हाला दिसत असेल पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट घातलेले जे काका आहेत ते काय असतात, ट्रॅफिक पोलीस. बघा ते ट्रॅफिकचं काय करतात, नियंत्रण करतात. म्हणजे उजवीकडे जावा, डावीकडे जावा, थांबा, हे सूचना जे करतात ते ट्रॅफिक पोलीस असतात. आणि ते कशासाठी त्यांना नेमलेलं असतं, ते का उभे राहिलेत, तर there is a lot of traffic in the city. शहरात खूप गर्दी असते वाहनांची, त्यांचं नियोजन करण्यासाठी ते काका असतात. आता पुढे बघू.
बघा, आणखी शहरात काय असतं बघा. रिया कुठे आले बघा. रिया आली आपली सागर डेअरीमध्ये. दुकानाचं नाव काय आहे? सागर डेअरी. आता ह्या सागर डेअरीमध्ये ती आलेली आहे दूध न्यायला. आता जसं तुमच्या खेडेगावामध्ये जे कोणी मुलं खेडेगावातील असतील तर तिथे काय असतं रे, विलेजमध्ये तुम्हाला घरी दूध घालतात आणून किटलीमधून, केटलीमधून, from kettle. But in city milk is distributed in milk pouch. म्हणजे पाऊच असतो, पिशवी असते दुधाची, त्याच्यातून मिळतं. आता ती सागर डेअरीमध्ये आलेली आहे रिया दुधाची पिशवी घ्यायला. त्या दुकानाच्या बघा शेजारीच फुलाचं दुकान आहे, त्याचं नाव आहे खुशबू फ्लोरिस्ट. म्हणजे खुशबू फुलाचं दुकान असं नाव आहे. त्याच्या एका बाजूला काय आहे बघा, तर भाजीपाला विक्रेता आहे बघा. सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, फळभाज्या, पालेभाज्या विकायला आहेत. आणि त्या फुलाच्या दुकाना शेजारीच पुस्तकाचं बुक अँड न्यूजपेपर स्टॉल आहे बघा. पुस्तक आणि काय म्हणतात आपण वर्तमानपत्राचं विक्रेता आहे, त्यांचं दुकान आहे. तर आता बघा पुढचं वाचन आपण करूया. There is a dairy near my house. हे कोण सांगतंय? तर रिया सांगते. There is a dairy near my house. तिथं डेअरी आहे माझ्या घराच्या जवळच आहे बघा तिच्या, असं ती सांगते. We buy milk from the dairy. आम्ही डेअरीमधून दूध विकत घेतो. We get the milk in a pouch. आम्हाला दूध कुठून मिळतं? तर मगाशी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे प्लास्टिकची पिशवी असते, दुधाची पिशवी आपण म्हणतो, त्याच्यातून ते दूध विकत घ्यावं लागतं. बघा, it's nice and as cold as ice. ती बघा कसं वर्णन करते दुधाचं, कसलं दूध मिळतं तर it's nice, खूप छान मिळतं, and as cold as ice, जसा बर्फ थंडगार असतो ना त्या पद्धतीनं ते दूध मिळतं असं ती सांगते. आता तुम्हाला समजलं असेल की तिनं शहराबद्दल सांगितलं. Riya is telling us about her city. She talks about the tall buildings and the wide roads in the city. She also said that there are lots of vehicles like buses, car and bike. But because of that there is lot of traffic on the road. आता रियाने तिच्या शहराविषयी आपल्याला सगळी माहिती सांगितलेली आहे बघा. ती सांगते की शहरात उंच उंच इमारती असतात, रुंद असे रस्ते असतात, खूप साऱ्या बस, कार आणि गाड्या असतात आणि त्याच्यामुळे खूप गर्दी होते, हे सुद्धा ती सांगते. दूध कुठं मिळतं ती सुद्धा तिनं माहिती सांगितलेली आहे. बघा आता तुम्हाला सगळं कळालं असेल. आता आपण पुढे जाऊया. आता आपल्याला काय करायचंय? Name the things you see in the picture. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला चित्रामध्ये काही आता मी गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे, तर ते तुम्ही काय करायचे आहेत, बघायचे आहेत आणि त्या चित्राला नाव काय आहे हे शोधायचा माझ्यासोबत प्रयत्न करायचा आहे.
तर बघा, आता हा ॲरो दिसतोय, म्हणजे जो बाण दिसतोय ना, कशाला दिसतोय बघा, तर तो आहे बलून. बरोबर ओळखलं तुम्ही. This is a balloon, BALLOON. तो बलून आहे बघा, जाहिरात करण्यासाठी हवेत सोडलेला असतो शहरामध्ये. आता नेक्स्ट आहे, what is this? Red कलरचं काय दिसतंय तुम्हाला? तर this is a car. You are right my children, this is a car, CAR, car. You guess very well. Okay, next, what is this? Okay, very good. This is a bicycle. Bicycle बघा, तो मुलगा निघालेला आहे सायकलवरून शाळेमध्ये. He wears head guard. त्याने हेल्मेट सारखं बघा घातलेलं आहे. किती छान आहे बघा, नियम त्याने ठेवलेला आहे त्या मुलाने. तुम्हाला दिसत असेल बघा चित्रामध्ये. आपण काय काय बघितलं? बलून बघितला, कार बघितली आणि बायसिकल बघितलेली आहे. आता नेक्स्ट काय दिसतंय बरं आता तुम्हाला? Okay, very good. This is scooter. Green कलरची स्कूटर तुम्हाला दिसते. आता नेक्स्ट बघूया. What is this? This is rickshaw. Rickshaw तुम्हाला माहित असेल, रिक्षा बघा, रिक्षा आहे. त्याचं स्पेलिंग सुद्धा बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रिक्षाचं स्पेलिंग काय आहे? RICKSHAW. आता नेक्स्ट, हे काय दिसते तुम्हाला बघा, मी सर्कल केलेलं आहे. तर this is a bus, BUS, bus. Okay, next, what is this? This is a buildings. हे सगळ्या बिल्डिंग्स आहेत बघा. गुलाबी रंग दिलेला आहे, राखाडी, पोपटी, सगळ्या बिल्डिंग्स आहेत. सगळ्या बिल्डिंग बघा तुम्हाला दिसत असतील सर्कल केलेल्या. Next, what is this? बघा, मगाशी तुम्हाला सांगितलं पोलीसमन, ट्रॅफिक पोलीस आहेत बघा, पोलीसमन, पोलीस काका तुम्हाला दिसत आहेत. ओके, आता नेक्स्ट, आता खाली बघायचं चित्रामध्ये बघा, सगळे दुकान आहेत ना, तिथे बघा ॲरो आलेला आहे. काय आहे? डेअरी. जिथं रिया आलेली आहे बघा दूध घ्यायला, DAIRY, dairy. Okay, next, आता डेअरीच्या शेजारीच बघा पॉइंट आउट केलेला आहे आपण, तर काय आहे ते? व्हेजिटेबल्स, सगळ्या भाज्या आहेत. You all very well known vegetables. Okay, next, आता त्या व्हेजिटेबलच्या शॉपच्या वरती, upon the vegetable shop there is some birds is sitting. Birds, birds म्हणजे पक्षी, BIRDS, birds. Okay, आता आणखी काय बघा, दुकानाच्या पुढे कोण बसलाय? तुमचा आवडता ॲनिमल बसलेला आहे. Very good.
Dog. This is a dog is sitting there. Okay. So सगळे चित्र तुम्ही पाहिलेले आहेत. आता सगळे आपण ओळखलं. पुन्हा एकदा आपण रिपीट करूया. बघा मुलांनो, आज आपण रिया इन the city याचा पहिला भाग बघितलेला आहे. तर आता तुम्ही सगळ्या चित्रांना नावं सुद्धा आपण दिली आणि तुम्ही ते बरोबर सुद्धा ओळखलेले आहेत. तर आता काय करायचंय बघा, तुम्ही आता प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर बघा, आपण जे शिकलो, आता ही रियाची सिटी कशी आहे रे? लहान आहे का मोठी? Big or small?
Big.
Big city. Very good, very nice. खूपच छान उत्तर दिलं. किती छान लक्षपूर्वक ऐकलेलं आहे बघा. ओके, आता ह्या रियाच्या सिटी मधले रोड कसे आहेत रे? वाईड ऑर स्मॉल? मोठे आहेत का लहान आहेत रोड? मंगले स्कूल, रस्ते कसे आहेत रियाच्या सिटी मधले? वाईड ऑर स्मॉल कसे आहेत? रुंद आहेत का लहान आहेत?
Wide road.
What is your name? So today we will learn about Riya in the city. तुम्हाला आवडला असेल हा पाठ आणि तुम्ही एन्जॉय पण केला असेल. तर आपण उद्या त्याचा पुढचा भाग आपण अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आज याचं रीडिंग करायचं आहे आणि त्यातील शब्द तुम्ही 4 लाईनच्या तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत आणि आपण त्याच्यावरती उद्या आणखीन पुढचा भाग बघून अभ्यास करणार आहोत. तर पुन्हा भेटू उद्याच्या पुढच्या भागामध्ये. Thank you.